नवसाला पावणाऱ्या 5 दिवसाच्या गौरी. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील प्रसिद्ध प्रसाद पिंगळे यांच्या घरी गेल्या 50 वर्षांपासून नवसाला पावणाऱ्या ज्येष्ठा गौरीची प्रतिस्थापना व पूजन केल्या जाते. अद्भुत चमत्कार म्हणून विख्यात असलेले ज्येष्ठा गौरी असून त्याची 5 दिवसीय ज्येष्ठा गौरी स्थापना केली जाते बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे. प्रसाद पिंगळे यांच्या घरी 5 दिवस गौराईची स्थापना होते. याविषयी अधिक माहिती अशी की श्री प्रसाद पिंगळे यांच्या आजी आजोबांना साक्षात श्री महालक्ष्मी देवीचा दृष्टांत झाला आणि त्या दिवशीपासून श्री पिंगळे यांच्या घरी श्री महालक्ष्मीचा 5 दिवस पूजन केल्या जाते. ही परंपरा श्री प्रसाद पिंगळे यांनी आजही जपली आहे. या गौराई नवसाला पावणाऱ्या तसेच भक्ताच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. या 5 दिवसात श्री पिंगळे यांच्या घरी बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच महाराष्ट्रभरातून भाविक भक्त दर्शनासाठी तसेच आपले नवस पूर्ण करण्यासाठी मोठ्या भक्तिभावाने येतात, अशी माहिती प्रसाद पिंगळे यांनी राष्ट्रीय एक्सप्रेसी बोलताना सांगितली.
आपलं शुभ नाम?
माझं नाव प्रसाद पिंगळे.
आणि आपण इथं महागौरीचं जे 5 दिवसाचं आगमन आहे, किती वर्षापासून आणि याची आख्यायिका काय?
याची आख्यायिका म्हणजे आगीला प्रसन्न झालेले आहेत आणि नवसाला पावणार आहेत आणि हे 51 वर्ष यावर्षी पूर्ण झालेले आहेत.
51 वर्षामध्ये?
हो, 50 वर्ष मागच्या वर्षी झाले, यावर्षी 51 वर्ष चालू आहे रनिंग.
बरं. आणि आपण 5 दिवस प्रतिष्ठापना महालक्ष्मीचे या ठिकाणी करतो.
हो. हो.
आणि महाराष्ट्रातून इथं भाविक भक्त?
महाराष्ट्र त्याच्या बाहेर सुद्धा, आउट ऑफ महाराष्ट्र सुद्धा खूप लांबून लोक येतात, नवस कबूल करतात. नवस पूर्ण होतो एका वर्षभरात, कोणा महिन्याभरात, वर्षभरात. जेव्हा पूर्ण होतो ते परत पुढच्या वर्षी नवस फेडायला वापस येतात.
असं एखादं उदाहरण जे?
उदाहरण म्हणजे जेवढी रांग आहे प्रत्येकाचे अनुभव आहेत आणि काही काही लोक जे नवीन आहेत ते यावर्षी कबूल करून गेलेले आहेत.
तुम्हाला सांगितलेला एखादा अनुभव सांगा.
आम्हाला खूप जणांनी काही वेगवेगळे अनुभव सांगितलेले आहेत. ज्यांना मुलबाळ नव्हतं त्यांना मुलबाळ झालेलं आहे एकाच वर्षात मध्ये, जास्त पण नाही. ज्यांना म्हणजे मेडिकल संपलं आणि ज्यांना 15 वर्षानंतर म्हणजे डॉक्टरनं सांगितलं की काहीच होऊ शकत नाही तर ह्या जन्मामध्ये, त्यांनी इथं नवस कबूल केलेला आहे. त्यांना एक वर्षात प्रचिती आलेली आहे. ते बाळ घेऊन इथे दर्शनाला बाळासह आलेले आहेत. जे कोमत गेलेले आहेत त्यांना म्हणजे जीवनदान मिळालेलं आहे. ज्यांचे लग्न जमत नव्हते त्यांना म्हणजे एका वर्षात त्यांना म्हणजे जोडीने आलेले आहेत पाया पडायला. असे खूप अनुभव आहेत.